का नवरात्र उत्साह हे कशा करता करतात? नवरात्री उत्साहामध्ये चक्रपूजा करतात बऱ्याच ठिकाणी. आता चक्रपूजा का करतात हे कोणाला माहीत नाही. प्रत्येक परिवारामध्ये मात्र ही प्रथा फक्त चालत आली, चक्रपूजा. नवव्या माळीला, सातव्या माळीला, कधी पाचव्या माळीला पण. कोणी पाचव्या माळीला करतं, कोणी सातव्या माळीला करतं, कोणी नवव्या माळीला पण करतं. नवरात्र हे आपल्यातला महिषासूर दैत्य काढण्याकरता आहे नवरात्र. तर दिवाळी होईल चांगली. एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहिला तर दिवाळी होईल. आजची परिस्थिती अशी, कधी कधी एकुलता एक मुलगा आईबरोबर बोलत नाही, एकुलता एक मुलगा वडिलांबरोबर बोलत नाही, तर दिवाळी होईल का सांगा? दिवाळी होईल का? महिषासूर दैत्य जोपर्यंत आपल्यातून निघत नाही तोपर्यंत दिवाळी होत नाही. मग तुम्ही म्हणाल मग महिषासूर दैत्य आहे कुठं? ज्या व्यक्तीला रागच येत नाही ना, समजायचं त्याच्यात महिषासूर दैत्य नाही. आता सांगा, राग कोणाला येत नाही? राग कोणाला येत नाही? राग सगळ्याला येत. राग आला आणि चाळीस हजाराचा फोन फेकून आणला भीतीला, फुटून गेला आणि मग म्हणलं शाळेला फुटला काय नाही. मग महिषासूर दैत्याने मग कोणी हा फोन भीतीला हानीपर्यंत त्याला कळलं नाही, फुटल्यानंतर कळलं महिषासूर दैत्यच. चांगल्या वस्तू फोडून टाकणं, फुटल्यानंतर जागं होणं, याला महिषासूर दैत्य म्हणते. जन्मदाता आईवडिलांना उलटून सुलटून बोलणं, वाईट साईड बोलणं, आणि बोलून झाल्यानंतर आईवडिलांच्या डोळ्यात जेव्हा पाणी येईल ना त्या टायमाला याला सूद येणं, या महिषासूर दैत्य नेमकं आहे. म्हणून मात्र या महिषासूर दैत्याला आपल्यातून काढायचंय, त्याच्याकरता नवरात्र उत्साह आहे. महिषासूर दैत्य तो मेला, पण प्रत्येकाच्या शरीरात त्यांनी वास्तव्य केलं. म्हणून हा महिषासूर दैत्य जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला दिवाळीचा अनुभव येत नाही. एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा. मग हा महिषासूर दैत्य काढायसाठी घट बसवायचा आणि घटी बसायचं, घट बसायचं घटी बसायचं म्हणजे घटी म्हणजे तिळच बसायचं. उत्तर प्रदेशमध्ये तिकडे अशा पद्धतीचं का नवरात्र उत्साह करताना ना असा हातावरती घट बसवते बरं, नऊ दिवस हातावरती घट बसवते. नऊ दिवस कुठल्याच प्रकारचं म्हणजे बाहेर लघवीला नाही, लॅट्रिनला नाही, काही नाही, काही नाही. किती मोठी तपस्या असेल हो. एवढं मोठं धन होतं हातावरती. काही काही असे जर झोपले तर बेंबीवरती, म्हणजे आपल्या बेंबीवरती पोटावरती घट बसवते. आपलं तर काही नाही, आपलं पोटभर फराळ खाऊन नवरात्र आहे. नवरात्राला फराळ चालत नाही, नवरात्राला फराळ चालत नाही. नवरात्राला शेंगदाणे नाही, फळं नाही, साबुदाणा नाही, भगर नाही. नवरात्राला फक्त चालते भेंड्या, भेंडीची भाजी, डांगराची भाजी आणि चक्कीची भाजी चालते. फक्त भाजीच खायची. त्या महिषासूर दैत्याला फक्त भाजीवरच ठेवायचं. पाहू कसा जात नाही तर. नाही तर हे मात्र मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट, तेल, साबुदाणा आणि भगर खाली तर तो महिषासूर दैत्य बाया सावरीन ना. एक गोष्ट याच्यातून तुम्हाला पुन्हा सांगा, तुमच्या घरामध्ये जर दोषबाधा असली ना तर त्या ठिकाणी रविवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी आणि शनिवारच्या दिवशी असं विस्तावरती निंबाचा पाला आणि मिरच्या, वाळलेल्या मिरच्या अशा टाकून असा धूर करा पुऱ्या घरामध्ये. चांगला ठसका येऊ द्या बरं, तुम्ही घराच्या बाहेर निघून जा, पण सगळ्या घरामध्ये धूर होऊ द्या. तुमच्या घरात कशी दोषबाधा असली तरी जाते. म्हणजे डोकं दुखणं, पोट दुखणं, किरकोळ गोष्टून चिडचिड होणं, पाहिजे तसं यश नाही येणं, पैसा घरात न थांबणं, कण प्रेम जिव्हाळ्याने वागायचा प्रयत्न करतो पण होतच ते कधी कधी. अशा वेळी मात्र असं म्हणून महिषासूर दैत्य आपल्यामध्ये जाईना, डांगर आणि चक्की आणि भेंडी फक्त या भाजीवरती ठेवायचं. नऊ दिवस फक्त भाज्याच खायच्या आणि नऊ दिवस घट बसून घटी बसायचं. आता घटी बसणं म्हणजे काही शक्य नाही. घटी म्हणजे तिथंच बसायचं. आता तिथं बसल्यावर हे कांद्यान वांग्यान गुरण ढोरण कोंबड्यान झोंबड्यान कोण पाहिन बुवा आता. काय काय तुम्ही श्रद्धेने गंज घट बसवते ना, कमीत कमी घटी नाही बसले तुम्ही ना, पण सकाळ आणि संध्याकाळ कमीत कमी तिची वात उंदरांना नेली का मांजरांना नेली ते तर पाहायला जायचा.
म्हणजे सकाळी तुम्ही दिवा लावून आले ना, तुम्ही पाठ फिरवले फिरवलं मांजरानं ती वात नेली, जाऊ दे नेऊ द्या, तुम्ही पुन्हा संध्याकाळी या, संध्याकाळी पुन्हा दिवा लावा. तुम्ही गेल्यानंतर संध्याकाळची वातही मांजरांना नेली, पण सकाळी पुन्हा या. नऊ दिवस मात्र असं कंटिन्यू तुम्हाला करायचंय. आणि एक गोष्ट सांगू तुम्हाला, प्रत्येक वनस्पतीमध्ये औषधी शक्ती आहे. प्रत्येक वनस्पतीमध्ये. आपलं काँग्रेस आहे का शेतामध्ये काँग्रेस, ते काँग्रेस सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं ना तुम्हाला, ते काँग्रेस सुद्धा औषधीवर ते, पण आपल्याला लय राग येतो त्याचा. मग त्यांना काय केलं काही नाही आपलं, ते आय काँग्रेस नाही बरं का. मग राष्ट्रवादी का, राष्ट्रवादी नाही बरं का. आणि ते आय काँग्रेस चालू होतं तेव्हापासूनच चाललं ते काँग्रेस. तुम्हाला एवढा राग येतो ना, त्याचे बी पकोट होण्याच्या अगोदर सोंगून सांगून आणि वाळलं का लगेच काडीची पिटीनं पेटून त्याचं बीज राहिलं नको. पण कशी जर जखम मिळणे, डॉक्टर साहेब सांगतील बाबा डायबिटीसमुळे जखम मिळत नाही, पण काँग्रेसचा तो कडू पाल्याचा रस वगैरे जर टाकला ना जखम मिळते. पण हे कवा तुम्ही त्याचा आदर कराल तेव्हा, नाही तर तुम्ही सोंगून सांगून रागावायचं वर दात आवळून आवळून सोंगून सांगून बांधावर आणि वाळलं का पिटून दिलं का झालं, मग तुम्ही उपकार गेले तो म्हणजे कामापुरतच मामा आहे म्हणजे तो राग काढतो मावर. <laughs> आता म्हणून मात्र नवरात्रामध्ये असं बंधन नाही का तुम्ही ह्याच फुलाची माळ बनवा, त्या पानाची माळ बनवा. इथं नवरात्रामध्ये बरोबर तुम्हाला नऊ दुनी अठरा सतरा माळी अशा बनवायच्या आहे. आणि जसं एखाद्याच मात्र दुधाचा व्यवसाय आपल्याला दूध लवकर काढलं का लवकर डेअरीला घेऊन जावं लागतं, नाही तर त्याचं फॅट कमी येतं. तिथं किती सतर्क राहावं लागतं. फेस आहे तोपर्यंत डेअरीला न्यावं लागतं, फेस एकदा शांत झाला की त्याची फॅट कमी येते, किती सतर्क राहावं लागतं. तसं मात्र इथं सुद्धा तर आजची जी माळ आहे, आजची माळ तर सूर्यदेव उगायण्याच्या म्हणजे सूर्यदेव मावळायच्या अगोदर दोन माळी बनवून ठेवायच्या. सूर्यदेव मावळायच्या अगोदर, सूर्यनारायण मावळल्यानंतर कुठल्याही झाडाचे पानं फुलं तोडायचे नाही.
मग सूर्योदय मावळाच्या अगोदर दोन माळी बनवून ठेवायच्या, कुठल्याही पानाच्या कुठल्याही फुलाच्या असू द्या, तिथं बंधन नाही. ती टणटणी राहते का ते आपली गावठी, त्या गावठीचे फुलाचे, गावठीच्या पानाचे, काँग्रेसचे, कुठले बी प्रत्येक वनस्पतीमध्ये औषधी शक्ती बरं, फक्त आपल्याला माहिती नाही. आता ते पूर्वी औषधं याच्यावरती चालायचं सगळं, आता फक्त त्याचं ज्ञान कुत्र्यालाच राहिलं, फक्त त्याचं हाडकं चावून चावून मग पोट दुखायला लागलं का मग ते हरळ खातं. तुम्हाला माहिती आहे कुत्रा हरळ खातं, त्यालाच ज्ञान राहिलं. आपलं पोट दुखलं का पोटाची गोळी, डोकं दुखलं का डोक्याची गोळी. म्हणून मात्र त्याच्यामध्ये प्रत्येक पानाच्या फुलाच्या दोन माळी बनवून ठेवायच्या. सूर्यदेव मावळल्यानंतर एक माळ टाकायची ती, आणि एक सूर्यदेव उगायण्याच्या अगोदर माळ टाकायची. ह्या एका दिवसाच्या दोन माळी. म्हणजे सूर्यदेव उगल्यानंतर दिवस सुरू होतो. सूर्यदेव उगल्यानंतर तुम्ही म्हणणार बा आंघोळ पांघोळ करतो, धुणं धाणं करून घेऊ, स्वयंपाक बिंपाक करून घेऊ, नंतर जाऊन निवांत. याला महत्त्व नाही, याला महत्त्व नाही. सूर्यदेव मावळल्यानंतर एक माळ आणि सूर्यदेव उगवण्याच्या अगोदर पहाटे एक माळ, या एका दिवसाच्या दोन माळी. मग याच्यामध्ये नऊ दुनी अठरा, सतरा माळी मात्र अशा पद्धतीनं कुठल्याही पाना फुलाच्या पडायचं. पण असं नाही, कधी कधी काही काही वेळेस असं करतात, घट लांबच होते कुठंतरी, तेव्हा म्हणले आज कनी सवड नाही जाऊ द्या, आज कनी सवड नाही जाऊ द्या. मग दोन चार दिवसाच्या एकाच दिवशी माळी घेऊन जाते. असं कधी चालत असतं काय? हां, तुम्ही म्हणले बा आता काही दोन तीन दिवस जेवायचंच नाही, दोन तीन दिवसाचं एकखटी जेवून घ्यायचं, चालतं काय असं? हं? ते चालेल मग दोन चार दिवसाचं पेट्रोल डिझेल एकखटी टाकून ठेवायचं गाडीमध्ये, ते चालेल. पण हे दोन चार दिवसाचं एकखटी जेवण चालेल काय? तसं जर तुम्ही दोन चार दिवस माळी टाकायला गेलेच नाही, दोन चार दिवसाची माळी एका दिवशी घेऊन गेली, असं चालेल काय? तिथं एवढं सतर्क राहावं लागतं, वेळेचं बंधन मात्र पाळावं लागतं. बरोबर त्याच वेळेला तुमच्या माळी मात्र पडल्या पाहिजे. अनेक पुन्हा मात्र आता ते झालं, ज्या टायमाला नवरात्र नववी माळा असते, तुमचे नवरात्र नवव्या माळीचाच रात्री सुरून सुटून जाते, नववी रात्र. पण नवरात्र सुटते कवा? याच्यातून खूप मोठं काहीतरी घेण्यासारखं आहे. नवव्या माळीला हा देवी माता मात्र यश प्राप्त करते, म्हणून नवव्या माळीला देवी मातेला नैवेद्य द्यायचं, त्या कडाकण्यांचा, त्या पोळ्या बनवून त्यात तळणं.
आणि मग याच्यामध्ये भगवान महाविष्णूंनी मात्र देवी मातेला चक्र दिलेले. प्रत्येक देवानी जसं आपण वणीच्या गडावर पाहतो, जेवढे हात आहे नऊ हाते, इकडून नऊ इकडून नऊ, नऊ दोन्ही अठरा हाते, अठरा भुजा. प्रत्येक हातामध्ये वेगळ्या पद्धतीचं शस्त्र आहे देवी मातेच्या. प्रत्येक हातात वेगळ्या पद्धतीचं शस्त्र आहे आणि उग्र रूप धारण करेल देवी मातेने. कशा पद्धतीने एकदम देवी माते पायान ते पाहिले तुम्ही काय का देवी मातेची मूर्ती पाच अशा उग्र रूपानं ती महिषासूर दैत्याबरोबर युद्ध करते. सगळ्या देवी देवतांनी आपलं शस्त्र मात्र दिलेले, भगवान महाविष्णूने चक्र दिलेले. म्हणून मात्र या ठिकाणी भगवान महाविष्णू हा जगाचं पालन करत आहे आणि चक्रानेच मात्र त्याचा वध केला, चक्रानेच महिषासूर दैत्याचा वध केला, म्हणून चक्रपूजा करते, म्हणून चक्रपूजा करते. मग कधी कधी ज्याच्या त्याच्या इच्छाप्रमाणे काय नवरात्रामध्ये पाचव्या माळीला, सातव्या माळीला, नवव्या माळीला ज्याची जशी इच्छा असेल तशा पद्धतीनं चक्राची पूजा करायची. चक्राने वध केला. जसं मात्र दसऱ्याच्या दिवशी आपण पूजा कशाची करतो? शस्त्राची पूजा करतो, शस्त्राची पूजा करतो दसऱ्याच्या दिवशी. शस्त्राची पूजा का करतो आपण? शस्त्र म्हणजे काय? चाकू, सुरी, ज्याच्यापासून आपण काम करून घेतो त्याची पूजा करतो. त्याने आपलं नुकसान करू नये. नुकसान म्हणजे शस्त्र. आपण काय म्हणलो? शास्त्र. शास्त्राचा एक काना काढला तर काय होईल तिथं? शस्त्र. शास्त्राचा एक काना काढला शस्त्र. शस्त्र म्हणजे काय? चाकू, सुरी, कुऱ्हाड, तलवार बिलवार हे नाही बरं. नुकसान म्हणजे शस्त्र, नुकसान म्हणजे शस्त्र. मग अवजारांची पूजा आपण करतो. अवजारांची, अवजार म्हणजे नांगर, वखर, ते चाकू, सुरी. का त्या चाकूनी भाजी कापता कापता आपलं बोट कापू नये, आपलं रक्त घेऊ नये, म्हणून चाकूची पूजा करतो. तिथं मापाला धान्य कमी बसू नये, ते शस्त्रच बरं का एक. मापाला धान्य कमी बसू नये हे शस्त्रच आहे, म्हणून मात्र तिथं मापाची पूजा करतो आपण. तरूचा काटा एक किलो, दीड किलो, अर्धा किलो, पावशेर, दहा किलो, पंधरा किलो तरूचा काटा, हे पण शस्त्रच बरं का.
त्याच्यातून सुद्धा भरभरून यश मिळावा म्हणून दसऱ्याच्या दिवशी किलो, दीड किलो, दोन किलो, चार किलो तरुजा, काटा, आचर, पावशर, नांगर, वखर, इळा, कुऱ्हाड या सगळ्या शस्त्रांची पूजा करतो दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी चुकून सुद्धा गाडीची पूजा करायची नाही. गाडी आपल्या दाराच्या समोर सुद्धा लावायची नाही. हे कोणाला माहितीच नाही. काही काही दसऱ्याच्या दिवशीच गाडी आणते आणि परेशानी झाली की मग म्हणते आता काय झालं हिला. नवव्या माळीला मात्र गाडीची पूजा करा, नवव्या माळीला. म्हणून नवव्या माळीला देवी मातेला कडाकण्याचा नैवेद्य जो देतो आपण तो देवी मातेचा नैवेद्य. इतर वेळेस मात्र तुम्ही नैवेद्य देत जा, तसं काही नाही. तुम्ही जो प्रसाद बनवते भाजीचा त्या भाजीचाच, असा दुसरा नैवेद्य नाही. पण नवव्या माळीला कडकण्याचा नैवेद्य देत जा. आपण जे घेतो तेच नैवेद्य देत राहायचा का त्यातून मात्र त्या प्रसादातून देवी मातेची शक्ती प्रविष्ट होईल, देवी मातेच्या शक्तीनं ते पवित्र होईल आणि देवी माता आपल्यातला महिषासूर दैत्य म्हणजे राग हा कठीण. नवव्या रात्रीला म्हणजेच नवव्या रात्री सूर्यदेव मावळल्यानंतर, आज नवी माळ आहे समजा, नव्या माळीचा सूर्यदेव मावळला का ती माळ वेगळी राहील आणि पहाटे पहाटे मात्र तीनच्या नंतर तो घट हलून घ्यायचा, तिथलं पूर्ण धन उपटून घ्यायचं आणि ती धन्याची माळ मात्र देवी मातेला घालायची घटाला. आणि थोडंसं धन मात्र माता भगिनींना आपल्या ह्या डोक्याच्या पाठीमागच्या बाजूला बांधायचं. ते आता काही हाऊस म्हणून बांधते, पण हाऊस म्हणून नाही बरं, माता भगिनीचं जास्तीत जास्त डोकं पाठीमागून दुखत असतं. ते जर धनाचं ते जर डोक्याच्या पाठीमागून जर बांधलं तर वर्षभर डोकं दुखणार नाही. मग आता हे काही वर्षभर बांधून ठेवायचं नाही, त्या दसऱ्याच्या दिवशीच राहिली तिथं फक्त घाटाची माती राहिली, तिथं फक्त आता घाटाची माती आणि घाटाचं गाडगं. आणि ज्या नऊ दिवस मात्र आपण त्या माळी घातल्या त्या माळी राहिल्यात, बस एवढंच. आणि तिथं मात्र आपल्याला जे एक सुपारी ठेवत असतो आपण घरातल्या देवांच्या बरोबर एक सुपारी, त्या सुपारीला मात्र वर्षात फक्त दोनच आंघोळ घालायचे असतात. वर्षात दोन आंघोळी कोणत्या? गणपती बाप्पा विसर्जन करतो ना त्या पाण्यात सुपारी बुडून घेणं, त्या पाण्यात सुपारी बुडून घेणं ही एक आंघोळ समाधान.
आणि नवरात्राची घटाची माती विसर्जन करतो ना, त्या पाण्यात ती सुपारी बुडून घेणं ही दुसरी आंघोळ. आता नवरात्राची माळीला फक्त घटाची माती, घटाचं गाडगं आणि त्या माळी लावलेल्या तेवढं राहिलं. आता घट विसर्जन करायचं केव्हा? दुपारून, दसऱ्याच्या दिवशी दुपारून तीन वाजेनंतर घट विसर्जन करायचं. मग घट विसर्जन करायला गेलं ना, त्या ठिकाणी ते पाणी त्या ठिकाणी टाकलं का ती सुपारी मात्र त्या पाण्यात बुडून घ्यायची, गाडगं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते गाडगं मात्र घरी घेऊन यायचं, भरून आणायचं स्वच्छ पाण्यानं. आपण काय केलं, ते गाडगं घेऊन गेलं, ते तिकडं टाकून आलं. काही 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 म्हणले बा देव घेईन घट उचून, काही घट उठायला गेले नाही. असे तर नवरात्र आहे आपल्याला, काय अनुभव येईल. आता ते गाडगं काही काही आणलं घरी, ते पालथं करून तवा घासायला लावलं. कार्यक्रमच अवघड आहे आपल्याला. या दिवाळीच्या पंत्या पंत्या आहे का त्या दिवाळीच्या पंत्या या काही सडून जाते का? काय कायची या पंत्या तवा घासायला. तुम्ही दिवा जर पंत्या घासा म्हणजे पंत्या दिवा हा जर तवा घासायला लावला, कस काय उलट होईल तुमचं, म्हणजे शिद होईल बा, सगळं उलटा कार्यक्रम आहे ना हा. अहो त्या पंत्या दिवाळीच्या मात्र सांभाळून ठेवत जा. असा छोटा मोठा धार्मिक उत्साह जर असेल तुमच्या गावामध्ये, गावाच्या परिसरामध्ये, तर तुम्ही मात्र संध्याकाळच्या टायमाला पंत्या लावून तुमच्या घरी सुद्धा एक दिवाळी साजरी करा. पहा बरं तुमच्या घरामध्ये दिवाळीच राहीन कायमची, त्या काही सडून सोडून जात नाही. पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या, गोमूत्र वगैरे टाकून झाल्या पवित्र त्या. म्हणजे अशा पद्धतीनं मात्र वर्षभर त्या पंत्यांचा उपयोग करायचा. तसं हे गाडगं तिकडून भरून आणलं ना, तेच त्या गाडग्यात आणलेलं पाणी तुम्ही सगळ्यांनी चमचा चमचा प्या. तुमच्या घरामध्ये एकमत एकविचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. तेच गाडगं सांभाळून ठेवा. तुमच्याकडं जर समजा दूध नसेल ना, दुसरं कुठून कुणाकडून तरी मात्र हप्त्यात एक वेळेस, हप्त्यात एक वेळेस नाही मिळालं तर पंधरा दिवसातून एकदा, नाही पंधरा दिवसातून मिळालं तर महिन्यातून एकदा दही आणा, दूध आणा, त्याच्यामध्ये विरजण टाका आणि तेच बनवलेलं दही मात्र तुम्ही प्रत्येकाने चमचा चमचा हातावरती घेऊन चाटा. तुम्हाला दिवाळीची वाट पाहायची गरज नाही, कायमची दिवाळी तुमच्या घरात राहील. महिषासुर दैत्य जाईल. या पद्धतीनं मात्र आपले नवरात्र असं करायचं आपण नवरात्र. मग अनुभव घ्या. काय करायचे नाही, जर समजा एकुलता एक मुलगा जर बापाचं ऐकत नसेल, एकुलता एक मुलगा जर बापातून अलग राहत असेल ना, तर खरोखर मात्र आईवडिलांनी हे व्रत करा. तुमचा मुलगा अलग राहत असला तरी नवरात्र उपवास केल्यानंतर तो तुमच्यात एकत्र येऊन राहील आणि तुमची सेवा करेल. पण आपण करतो काय नेमकं, करायचं म्हणून करायचं नुसतं. सण का मग करता म्हणे, भाकरी खायचं कंटाळा आला का मग सण येतो.
हरी हरी. भाकरी खायचा कटाळा मग सण आता काच काही खरंय का? प्रत्येक सणामधून काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणून सण बरोबर त्या तिथीला त्या वेळेला तो येत असतो. आता जेव्हा महिषासूर दैत्य मात्र काढला, राग आपल्यातला गेला, तर एकमत एकाच्यावर एकमेकाबद्दल.